मंडळी नमस्कार. हा जो मागं दिसतोय हा आपला ऊस प्लॉट आहे. दोनशे पासष्ट व्हरायटी, दीड एकरचा प्लॉट ड्रीपवर चाललाय. इथं आपण रोप लागण केली होती. आता या प्लॉटला आम्ही दोन दिवसापूर्वी भरणी केली होती. शंभर दिवस प्लॉटला आमच्या पूर्ण झाले होते आणि भरणीच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी दोन दोन पेरं उसाला आली होती. एकंदरीत वाढ समाधानकारक आहे. आपण ड्रीप पण अधूनमधून खत देत असतो, याला फवारण्या पण केल्यात. तर भरणीकरता मी वापरलं होतं सोळा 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 ह्या एन पी के ग्रेडच्या दोन बॅग्स, म्हणजे हे दीड एकर डोस सांगतो तुम्हाला मी. तर दीड एकराकरता सोळा सोळा सोळाच्या दोन बॅग, दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग, Urea दोन बॅग, Ammonia Sulphate एक बॅग. त्याचबरोबर वापरलं होतं एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, पांढरं पोटॅश एक बॅग, सिलिकॉन दहा किलो आणि कॉम्बी किट वापरलं होतं मी कॉन्कर क्रॉपचं न्यूट्री जम्बो नावानं कॉम कॉम्बी किट आहे. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट असतं, बोरॉन, त्यानंतर मँगनीज असतं, फेरस असतं, झिंक असतं आणि या सगळ्याचा एकत्रित रिझल्ट असा येतो की पिकामध्ये कुठल्या प्रकारची कमतरता राहत नाही. सगळे अन्नद्रव्य पिकाला मिळाल्यामुळं जोमदार वाढ होते पिकाची. आता भरणी केलेली आहे, बघूयात आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये पिकाची वाढ आपल्या कशी होते. तुमच्या भागामध्ये तुमचं साधारणपणे एकरी डोस काय असतो, बजेट काय असतं हे मला कळवा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा डोस करताय तर शक्य असेल तर Nimboli Pend किंवा वाळलेलं शेणखत वापरा. एक चांगल्या प्रकारे कोटिंग करतं युरियाला, ज्याच्यामुळे युरिया चांगला लागतो आणि रिझल्ट चांगला येतो.